नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. काही मुद्दे महत्वाचे आहेत, काही मुद्द्यांची स्पष्टता झाली पाहिजे, काही गोष्टी जगजाहीरपणे समोर आल्या पाहिजेत, त्यासाठीच हा व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रो, दिग्विजय सिंग यांचं एक वाक्य नुकतंच आपल्या कारमध्ये बसून मी ऐकलं. मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री खासदार दिग्गी राजा, जे राजेशाही थाटात वावरलेले आहेत, त्या दिग्गी राजांचं हे वाक्य की भारताचे गृहमंत्री खोटं बोलतायत, मी असं कधी म्हणालोच नव्हतो. जरा ते ऐका.
राज्यसभा में ही उनके सामने ही इस बात को मना कर चुका हूं कि मैंने कभी भी Mumbai में जो आतंकवादी हमला किया था, मैंने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पर कोई आरोप नहीं लगाया। उनका कहना महा बिल्कुल असत्य है और गुमराह करता है। मैं फिर से दोहरा रहा हूं कि Mumbai के आतंकवादी हमले में आरएसएस का हाथ नहीं था। जो मेरे पे जो आरोप लगाए जाते हैं बिल्कुल गलत है।
ऐकलं? दिग्विजय सिंगजी आता संघावर आरोप करत नव्हते. सव्वीस गा अकराचा Mumbai चा हल्ला संघाने घडवून आणला किंवा त्या कृत्यात तो सहभागी आहे असं दिग्विजय सिंग म्हणालेच नव्हते, असा दिग्विजय सिंगांचा म्हणणं आहे. आणि ते देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे खासदार सुधांशु त्रिवेदी यांचा विरोध करत होते. सुधांशु त्रिवेदी काय म्हणाले होते आणि याबाबत अमित शहा काय म्हणाले होते ते तुम्हाला ऐकवतो.
छब्बीस ग्यारह आरएसएस ने कराया, सदन के सदस्य बैठे हुए हैं। हाफिज साहब और और सुनिए, जाकिर नायक शांति का मसीहा सदन में सदस्य बैठे हुए हैं।
जो माननीय सदस्य ने भी मेरे बारे में भी कहा है, मैं उनकी निंदा करता हूं। ये आप लोगों का प्रचार है। मेरी गृह मंत्री जी, आप वहां पर जब गृह मंत्री थे, जब दंगे हुए थे तो आप लोगों का क्या रोल था, ये जन जाहिर करे, जन जाहिर।
Honorable Home Minister.
मान्यवर, इनको मेरा हौवा ऐसा है कि मैं ही दिखाई पड़ता हूं। आपकी दंगे शांत होने के बाद अठारह महीने के बाद मैं गृह मंत्री बना, दंगा हुआ तब मैं गृह मंत्री नहीं था।
ऐकलं? दोघांच्याही बोलण्यातला वाद इथून सुरू होतो आणि मग दिग्विजय सिंग याचा निषेध सुद्धा करतात. आता प्रश्न पडतो, दिग्विजय सिंग खरे की सुधांशु त्रिवेदी आणि अमित शहा खरे? आता भारताच्या गृहमंत्री पदावर असलेला व्यक्ती उगाचच काहीतरी बोलेल असं शक्य नाही. त्यामुळे मी तुम्हाला आता दिग्विजय सिंग हे या सव्वीस अकराच्या प्रकरणात काय भूमिका ठेवून होते हे जरा तपशीलवार दाखवतो.
बघा, पहिल्यांदा दिग्विजय सिंगांची काही फोटोग्राफ्स तुम्हाला मी दाखवतोय. ते एका पुस्तकाचं प्रकाशन करतायत. या प्रकाशनात, या पुस्तकाचं नाव आहे सव्वीस अकरा संघाचं षडयंत्र. या पुस्तकाचे प्रकाशक दिग्विजय सिंग आहेत. म्हणजे Mumbai चा हल्ला संघाने घडवून आणला अशा अर्थाची अफवा पसरविणारं हे पुस्तक प्रकाशित झालं होतं आणि ते प्रकाशित केलं होतं दिग्विजय सिंग यांनी. बरं, दिग्विजय सिंग फक्त पुस्तकाचं प्रकाशन करून गप्प बसलेत का? नाही. दिग्विजय सिंग यांनी याबाबत एक जाहीरपणे विधान सुद्धा प्रेस समोर केलेलं आहे, तेही ऐकवतो.
In this book or nowhere in Mister Mushrif's book you can you will see the involvement of the Pakistani terrorist in twenty-six eleven. कार्रवाई निश्चित तौर पे अशोक सिंघल के खिलाफ कार्रवाई होना चाहिए, क्योंकि ये वो मानसिकता है जिस मानसिकता से ये सारे लोग ग्रस्त हैं. हिंसा इनका चरित्र है, हिंसा इनका व्यवहार है और नफरत इनकी स्ट्रेटेजी है. Their R S S activists with their connivance, I am again repeating, with their connivance and support are participating in acts of terror.
ऐकलं? म्हणजे आता कुठला पुरावा शिल्लक हवाय का दिग्विजय सिंग यांच्यासाठी की नाही मी असं म्हणालोच नव्हतो? पुस्तकाच्या प्रकाशनात तुम्ही आहात, विधान तुम्ही करत आहात, म्हणजे तुम्हाला हिंदुत्ववाद्यांना अडकवण्याची स्पर्धाच लागली होती. काय माणसांनी डॉट्स जोडायचे असतात, डॉट्स जोडायचे असतात आणि मग ते डॉट्स कळतात. आम्ही उगाच काँग्रेसचा विरोध करतो असं अजिबात समजू नका. म्हणजे आम्हाला फारच खाज आहे, आम्हाला भाजपवर फारच प्रेम आहे, तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा अशी अवस्था आमची भाजप सोबत आहे असं नाही आहे. मी तर एक व्हिडिओ करून सांगतोय थेटपणे की आता सगळ्यात जास्त संधी काँग्रेसला आहे, कारण काँग्रेसचे सगळेच नेते भाजपात गेलेले आहेत. काँग्रेसच्या राहुल गांधींनी हिंदुत्वाबाबतची भूमिका बदलली, सावरकरांबाबतची भूमिका बदलली, तर आमच्यासारख्याला काँग्रेसचंही कौतुक करायला हरकत नाही. पण तुम्ही करणार नाहीत, तुम्ही अजिबात करणार नाहीत, कारण तुम्हाला सवयी आहेत विरोधात बोलण्याच्या. एकटे दिग्विजय सिंग असे नाही आहेत. अहो, तुम्ही तर षडयंत्र आखलं होतं. षडयंत्र काय आखलं होतं? एका एटीएसच्या पोलीस अधिकाऱ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना धरावे, धरून आणावे. इतिहासात धचा म करणारे आनंदीबाई होत्या म्हणे. अटक करावे असे आदेश नव्हते, गोपनीय धरावे असे आदेश होते. जरा ते ऐका.
त्याशिवाय एक गोपनीय आदेश पण होता. गोपनीय आदेश होता.
मग ते गोपनीय कसं असतं, त्या गोपनीयतेची वाच्यता करायची नसते. आता ते फुटलंय, भांडं फुटलंय ते. तो गोपनीय आदेश म्हणजे आदरणीय मोहन भागवतजींना धरून आणा हे असं होतं, अटक करून आणा असा नव्हता आदेश, धरून आणा हा शब्द होता. त्यामुळे मी ते केलं नाही. एक पाहिजे ते.
ऐकलं? म्हणजे संघाच्या प्रमुखांना धरावे, अडकवावे, सडवावे ही तुमची मानसिकता होती. एवढ्यावर नाही भागत काम, एवढ्यावर नाही भागत काम. मी तुम्हाला आता पृथ्वीराज चव्हाण यांचं एक विधान ऐकवतोय, ज्याला ते काय म्हणतायत ते ऐका. भगवा दहशतवाद म्हणू नका, कारण लगेच ते बुमरँग आलं ना भगव्या दहशतवादाचं. मग कोणता म्हणा, पृथ्वीराज चव्हाणांच्या तोंडून ऐका.
आपको किसी धर्म का नाम लें तो हिंदू टेरर कहिए, हिंदू फंडामेंटलिस्ट टेरर कहिए, सनातनी टेरर कहिए, लेकिन भगवा न कहिए, लेकिन भगवा न।
हिंदू दहशतवाद म्हणा, हिंदू फंडामेंटलिस्ट म्हणा, सनातनी दहशतवाद म्हणा. अरे म्हणजे हिंदू दहशतवादी असतो, हिंदू फंडामेंटलिस्ट असतो, सनातनी दहशतवादी असतो. काय पृथ्वीराज चव्हाणांना काय सांगायचंय? पृथ्वीराज चव्हाण, दिग्विजय सिंग आणि हे मेहबूब मुजावर नावाचे पोलीस अधिकारी, ज्या पोलीस अधिकाऱ्याला त्यांचे वरिष्ठ आदेश देत होते आणि वरिष्ठ कोणाच्या सूचनेवरून आदेश देत होते हे तर तपासून बघितलं पाहिजे. संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल या सगळ्या हिंदुत्ववादी संघटनांना अडकविण्याचं षडयंत्र होतं आणि हे खूप जुन्या काळापासून चालत आलंय. काय म्हणाले होते पी चिदंबरम, काय म्हणाले होते सुशील कुमार शिंदे, दोघांचेही वाक्य एकदाच ऐकवतो.
हमारे पास ये रिपोर्ट आ गई है इन्वेस्टिगेशन में, ये भारतीय जनता पार्टी हो या आर एस एस के हो, उनके जो ट्रेनिंग कैंप्स है वो हिंदू टेररिज्म बढ़ाने का काम वो देख रहे हैं. इस पर भी हमारी बड़ी कड़ी नजर है.
A recently uncovered phenomenon of saffron terrorism that has been implicated in many bomb blasts.
कळलं? म्हणजे हे तर पुन्हा पुन्हा ऐकवतोय मी. म्हणजे एक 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 डॉट जोडत गेल्यावर तुमच्या मनात हे षडयंत्र होतं की अशा स्वरूपात घडलं पाहिजे. आम्हाला मालेगावच्या स्फोटातले आरोपी सुटल्याचा आनंद यासाठी आहे की त्या निमित्ताने हिंदुत्वावर आघात करण्याची तुमची कन्सेप्ट उघड झाली, तुमचे प्लॅन उघड झाले, सगळ्यात मोठा शब्द कट उघड झाले आणि तुम्हीच सातत्याने हे मांडत आहात, म्हणून याचा आनंद आम्हाला आहे. नमस्कार.